सातारा जिल्ह्यात जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी साताऱ्यातील पर्यटन क्षेत्रात वीस ऑगस्टपर्यंत पर्यटनावर बंदी घातली आहे. साताऱ्यात सध्या मुसळधार पाऊस कोसळत असून मोठ्या प्रमाणात दरडी कोसळत आहेत. यामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ही बंदी घालण्यात आली आहे. परंतु या निर्णयाबाबत स्थानिक व्यावसायिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मंगेश कुंभार यांनी.
सातारा जिल्ह्यामध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवर साताऱ्यामध्ये दरडी कोसळणं असेल, रस्ता खचणं असेल अशा दुर्घटना घडत असल्यामुळे जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी तब्बल दोन महिने म्हणजे वीस ऑगस्टपर्यंत सातारा जिल्ह्यातील जी पर्यटन स्थळं आहेत ती बंद ठेवण्याचे आदेश दिले आहेत. खरं तर या पर्यटन स्थळांच्या आपण जर पर्यटन स्थळ साताऱ्यातील जर पर्यटन स्थळ बघितली तर त्याच्यामध्ये kaas तलाव असेल, ठोसेघर धबधबा असेल, एकिवचा धबधबा असेल, वजराई केळवलीसारखे जे धबधबे आहेत या ठिकाणी पर्यटन जे आहे ते या मान्सूनच्या काळामध्येच मोठ्या प्रमाणात पर्यटन चालतं. लेक मात्र आता जिल्हाधिकाऱ्यांनी जो निर्णय घेतलाय त्याच्यामुळे ही पर्यटन स्थळं बंद राहणार आहेत आणि ह्या निर्णय जो आहे तो योग्य आहे की अयोग्य आहे याबाबत काही लोकांमध्ये तर्कवितर्क लढवले जात आहेत. एकीकडे पालकमंत्री शंभूराज देसाई आणि जे सात जे राज्याचे आपल्या पर्यटन मंत्री आहेत त्यांनी पर्यटन विकास वाढीसाठी साताऱ्यामध्ये विविध योजना राबवण्याचे, विविध प्रकल्प राबवण्याचं त्यांनी थांबला आहे. मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी जो निर्णय घेतला आहे तो योग्य आहे की अयोग्य आहे हे आता कळत नाहीयेत. मात्र सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर जी दुर्घटना घडतायत त्या दुर्घटना घडू नयेत म्हणून पालक जे जिल्हाधिकारी आहेत त्यांनी हा निर्णय घेतल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. कॅमेरामॅन प्रसादसह मंगेश कुंभार, Satara news, Satara.
तर पर्यटक तर चालू राहिलेच पाहिजे ना. पर्यटक चालू राहिले तरी आमचा व्यवसाय चालेल. व्यवसाय चालला त्याच्यातच जीवावर तर आम्ही आहे ना. तर अधिकाऱ्यांनी हा व्यवसाय म्हणजे पर्यटक चालू ठेवलं पाहिजे. तर पर्यटकांनी कशी काळजी घेऊन शने बघितलं पाहिजे ना आपण असं म्हणजे पर्यटक चालू असेल तरच आमचा व्यवसाय चालू.
पर्य पर्यटक सुद्धा येथे येऊन हुल्लडबाजी करतात वगैरे मोठ्या प्रमाणात जिल्हा.
ती झाली नाही पाहिजे. पर्यटकांनी पण आपले व्यवस्थित येणे, बघणे, जाणे असं झालं पाहिजे.
जर समजा आता पर्यटन नाही आलं तर तुमचा दुसरा जोडधंदा वगैरे काय आहे का?
आमची नुकसान होणार ना. पर्यटक जर नाही आले तर आमची नुकसानी होणार. त्याच्यावरच आमचं.
नाव काय तुमचं काकू?
मीना शशिकांत कदम.
मी इथला रहिवासी आणि मी इथलाच राहणार आहे. माझं इथं स्टॉल आहे. अ, सातारा जिल्हा अधिकारी पर्यटन विभागानं इथं जरा दोन महिने बंदी घातली अतिवृष्टीमुळं. त्यामुळं हे बंद ठेवलं तर आमचा रोजगार कमी होणार ना, तर आमचा व्यवसाय कमी होऊ नये म्हणून अ, महाराष्ट्र सरकारने पण काहीतरी केलं पाहिजे. आम आमचं हे बघा इकडे स्टॉल बिल आहेत, आमचे आजी आजोबा हे सगळे काम करतात. त्यामुळे तुम्ही असं काय करू नका.
एवढीच नम्र विनंती.
दहावी बारावी नंतर पुढे काय? हॉटेल मॅनेजमेंट करून पंचतारांकित हॉटेल्स व जहाजावरील शेफ व्हायचंय? तर मास्टरी फक्त इथेच. एक हजार विद्यार्थी क्षमतेचे व शासनमान्य शिष्यवृत्ती प्राप्त हॉस्पिटॅलिटी शिक्षणाचे माहेरघर आता तीन एकर भव्य आणि निसर्गरम्य परिसरात. भरपूर थेरी आणि प्रॅक्टिकलसाठी अत्याधुनिक रचनेचे पन्नास हजार स्क्वेअर फूटमध्ये प्रशस्त ट्रेनिंग रेस्टॉरंट, सुसज्ज आठ training kitchens, ultra modern classrooms, front office, housekeeping आणि कॅफेटेरिया. तीन एकरमध्ये प्लेग्राऊंड, पार्किंग व लॉन. जहाजावरील प्रदीर्घ अनुभवी व बेस्ट कलिनरी एज्युकेटर हा राष्ट्रीय पुरस्कार सन्मानित आणि इंडियन यंग शेफ्स असोसिएशनचे व्हाईस प्रेसिडेंट शेफ देव बरोबर शिका. डिग्री, डिप्लोमा व शिपिंग कोर्सेस. आतापर्यंत तीन हजार पाचशे विद्यार्थ्यांचे करिअर घडवणाऱ्या, देश विदेशात ट्रेनिंग व इंटर्नशिपची खात्री देणाऱ्या, शासनमान्य शिष्यवृत्तीचा लाभ देणाऱ्या कॉलेजमध्ये आजच प्रवेश करा. पत्ता: Chef's Kitchen Hotel Management Institute, Shahu Market Yard, railway crossing जवळ, कोल्हापूर. संपर्क एक्क्याऐंशी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.